अनुसूचित जातींच्या समूहामध्ये सर्वात चर्चेत असतो तो बौद्ध समाज, परंतु या समाजामध्ये बौद्धानंतर दुसरा सर्वात मोठा समाज म्हणजे मातंग समाज. मातंग समाज याची लोकसंख्या ही 2011च्या जनगणनेनुसार राज्यामध्ये जवळपास 25 लाखांच्या घरात आहे. मग अशा वेळी महाराष्ट्राच्या राजकारणात या समाजाचा वाटा किती? महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये या समाजाचे नेमके आमदार कोणते आणि हे आमदार कोणत्या पक्षाकडून निवडून आले आहेत, यासोबत त्यांचे मतदारसंघ कोणते, त्यांची ताकद किती आहे, या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. आता आपल्या या यादीतील पहिलं मातंग समाजाचे आमदार आहेत ते आहेत जितेश रावसाहेब अंतापूरकर. जितेश रावसाहेब अंतापूरकर हे नांदेड जिल्ह्यातील देगलूर या मतदारसंघातून ते आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. जितेश अंतापूरकर हे मूळ काँग्रेस पक्षाशी जोडलेले नेते होते. त्यांचे वडील रावसाहेब अंतापूरकर हे या मतदारसंघातून आमदार देखील राहिले होते. रावसाहेब अंतापूरकर या मतदारसंघातून सलग 2 वेळा आमदार राहिलेले होते. तर 2019 मध्ये त्यांचा कोरोनामध्ये अकाली निधन झालं आणि त्यांची ही जागा रिक्त झाली. या विधानसभा मतदारसंघामध्ये पोटनिवडणूक लागली. अशा वेळी काँग्रेसने रावसाहेब अंतापूरकर यांचे सुपुत्र असणारे जितेश अंतापूरकर यांना पक्षाच्या वतीने तिकीट दिलं आणि निवडणुकीच्या माध्यमातून त्यांना राजकारणामध्ये संधी दिली आणि जितेश अंतापूरकर हे काँग्रेसच्या तिकिटावर 2019च्या पोटनिवडणुकीमध्ये पहिल्यांदा निवडून आले. त्यानंतर मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणात बदल झाले, अनेक उलथापालथी झाल्या आणि या सगळ्या घडामोडींमध्ये काँग्रेसमध्ये असतानाच विधान परिषदेच्या निवडणुकीवरून जितेश अंतापूरकर यांच्यावर क्रॉस वोटिंगचा आरोप झाला. हे सगळं घडत असताना काँग्रेस त्यांच्यावर कारवाई करणार असं देखील बोललं जात होतं, परंतु त्यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिली आणि सरळ भाजपमध्ये प्रवेश केला. पुढे भाजपने त्यांना पुन्हा एकदा 2024 ला या मतदारसंघातून स्वतःच्या पक्षाकडून संधी दिली आणि जितेश अंतापूरकर यांनी काँग्रेसचे निवृत्ती कांबळे यांचा पराभव करत दुसऱ्यांदा या मतदारसंघातून विजय मिळवला. आज भाजपमधील मातंग समाजाचे जितेश अंतापूरकर एक महत्त्वाचे नेते आहेत. आता यानंतर क्रमांक दुसरे मातंग समाजातील आमदार आहेत ते आहेत सुनील ज्ञानदेव कांबळे. पुणे जिल्ह्यातील पुणे छावणी या मतदारसंघातून सुनील कांबळे हे आमदार आहेत. सुनील कांबळे हे भाजपचे माजी मंत्री दिलीप कांबळे यांचे धाकटे बंधू आहेत. यांच्यापासूनच ते राजकारणात सक्रिय झाले आणि सुरुवातीपासूनच एबीव्हीपीच्या माध्यमातून ते राजकीय जीवनामध्ये पाऊल त्यांनी ठेवलं होतं. 1992 मध्ये त्यांनी पुणे महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलं आणि त्यानंतर 1997, 2007, 2012, 2017 इथपर्यंत ते सलग 4 वेळा नगरसेवक म्हणून तर 2 वेळा सभापती आणि महिला व बाल कल्याण विकास समितीचे सदस्य तसंच विधी सल्लागार समितीचे सदस्य, तर 2019 मध्ये त्यांनी पुणे महानगरपालिकेचे स्थायी समितीचे अध्यक्ष म्हणून देखील काम पाहिलं होतं. त्यानंतर 2019 ला विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं आणि भाजपनं त्यांना पहिल्यांदा पुणे छावणी या मतदारसंघातून तिकीट दिलं आणि ते भाजपच्या तिकिटावर पहिल्यांदा या मतदारसंघातून आमदार झाले. इथूनच त्यांचा विधानसभेतील प्रवास आता सुरू झाला होता. यानंतर 2024ची विधानसभा निवडणुकीतही भाजपने त्यांना पुन्हा या मतदारसंघातून संधी दिली आणि पुणे छावणी या मतदारसंघातून सुनील कांबळे यांनी काँग्रेसचे रमेश बागवे यांचा 10,000 मताने पराभव करत दुसऱ्यांदा विजय मिळवला. आमदार सुनील कांबळे हे भाजपमधील मातंग समाजाचे आता एक महत्वाचे नेते आहेत. यासोबतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विश्वासातील एक महत्वाचा चेहरा म्हणून सुनील कांबळे यांच्याकडे पाहिलं जातं. तर मित्रांनो, 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मातंग समाजाचे एकूण 2च आमदार निवडून आले आहेत. तर या व्यतिरिक्त देखील मातंग समाजाचे आमदार एक विधान परिषदेमध्ये आहेत. त्यांचं नाव आहे अमित गोरखे. अमित गोरखे यांचा राजकीय प्रवास जर आपण पाहिला तर एक जेमतेम घराची परिस्थिती असताना एक पेपर विक्रेता ते आमदार असा त्यांचा प्रवास राहिला आहे. 2012 मध्ये त्यांनी सामाजिक जीवनातून देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर ते भाजपचे प्रदेश सचिव म्हणून काम करू लागले. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये जेव्हा युतीचं सरकार आलं तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अमित गोरखे यांना अण्णाभाऊ साठे या महामंडळावर अध्यक्ष म्हणून त्यांची निवड केली आणि इथूनच अमित गोरखे यांचा लोकांमध्ये जाण्याचा जनसंपर्क वाढला आणि इथूनच त्यांच्या राजकीय जीवनाला एक वेगळी वळण मिळालं. त्यानंतर भाजपने त्यांना 2024 ला विधान परिषदेवर संधी दिली आणि अमित गोरखे हे विधान परिषदेमध्ये आमदार देखील झाले. अमित गोरखे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत विश्वासार्ह वर्तुळातील मानले जातात. विधान परिषदेमध्ये मातंग समाजाला प्रतिनिधित्व मिळालं आहे. मातंग समाजाचे एक प्रभावी आणि आक्रमक नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. तर मित्रांनो, मातंग समाजाचे विधानसभेतील 2 आणि विधान परिषद मध्ये 1 असे मिळून एकूण 3 आमदार आहेत. यंदाच्या विधानसभा निवडणुकीवेळी युती आणि महाविकास आघाडीने बौद्ध चांभार आणि यानंतर सर्वाधिक उमेदवार दिले ते म्हणजे मातंग समाजाचे. एकूण 6 उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे होते. यामध्ये महायुतीचे 2 आणि महाविकास आघाडीने 4 मातंग समाजाचे उमेदवार उभे केले होते. परंतु त्यापैकी फक्त भाजपचे 2 आमदार विजयी झाले. म्हणजे मातंग समाजाच्या लोकसंख्येच्या तुलनेत 0.69% एवढेच प्रतिनिधित्व या समाजाचं विधानसभेमध्ये आहे. म्हणजे एकूणच त्यांच्या लोकसंख्येच्या तुलनेत हे नक्कीच कमी आहे. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.